धुळे जिल्हा प्रशासनाच्या अहवालाला प्रतिसाद देत धुळे व्यापारी महासंघातर्फे गरुड कॉम्प्लेक्स येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. धुळे शहरातील गरुड कॉम्प्लेक्स येथे धुळे व्यापारी महासंघाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 300हून अधिक बाटल्या रक्तसंकलन करण्याचा संकल्प डोळ्यासमोर ठेवून धुळे व्यापारी महासंघाच्या वतीने हे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. धुळे महानगरपालिका आयुक्त अनिता दगडे पाटील यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या रक्तदान शिबिराला अनेक व्यापारी बांधवांनी तसेच परिसरातील नागरिकांनी रक्तदान करून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. गेले किती दिवसापासून धुळे जिल्ह्यालाही रक्ताचा तुटवडा भासत आहे. यामुळे धुळे जिल्हा प्रशासनातर्फे वेळोवेळी रक्तदान करण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. या आवाहनाला प्रतिसाद देत धुळे व्यापारी महासंघाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्तदात्यांना व्यापारी महासंघाच्या वतीने प्रमाणपत्रासह आकर्षक भेटवस्तू देखील देण्यात आल्यात. याप्रसंगी मनपा आयुक्त अनिता दगडे पाटील, धुळे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, प्रवीण लुल्ला, प्रशांत देवरे, सुभाष कोटेचा, अजय नाशिककर, राजेश गिंदोडिया, महेंद्र सोनार, सुरज शर्मा, मनीष उपाध्याय, पवन कटारिया, अशोक डियालानी आदी व्यापारी पदाधिकारी, व्यापारी वर्ग, धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहरामध्ये रक्ताचा तुटवडा असल्याकारणाने रुग्णांना जी काही अडचण होते, ही गोष्ट लक्षात घेऊन धुळे व्यापारी महासंघातर्फे आज 14 जून जागतिक रक्तदान दिवसच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन गरुड कॉम्प्लेक्स या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. शहरातील विविध व्यापारी संघटनांनी मिळून हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये साधारणतः 200 बॉटल रक्त गोळा करण्याचं लक्ष आम्ही घेऊन सुरू केलेलं आहे रक्तदान शिबिर. आत्तापर्यंत साधारणतः 40 टक्क्याचं टार्गेट आमचं पूर्ण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शहरातल्या रुग्णांची अडचण दूर होणार हेच एक लक्ष या रक्तदान शिबिराचं आहे. समस्त धुळेकरांना आवाहन करतो की आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालणाऱ्या या रक्तदान शिबिरासाठी आपण जास्तीत जास्त सहकार्य करून रक्तदानासाठी यावं, असं आवाहन धुळे व्यापारी महासंघातर्फे करण्यात येत आहे.